फोन करतो.
कधी आणले मामा वासरू सरांनी?
पंधरा दिवस.
माणसं फोन करतो.
आपल्या गावातलं आहे का? आपल्या गावातलं आहे का वासरू?
आमचे ಹ್ಞೂ, ನಮ್ಮದೇ ರೀ ಅದು.
आपल्या घरचं आहे?
ಬರೀ ಫೋನ್ ಮ್ಯಾಗೆ ಕೊಟ್ಟೆ ಬಿಟ್ಟೇನಿ ರೀ.
मग घरात गाय ती हरणी?
ಹರ್ನೇನ ಕಾಮ್ಯಾಂಗ.
हां, नाही नाही, कोणत्या गाईचं?
ಈ ಆಮचे गायचं.
मी बघितलेलीच ती, मी आल्यावर गाय होती ती, लहान होतो वासरू हे.
घरची गायचं. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ.
हे वासरू आहे.
ಆಕಳಿಗೆ ಹಾಲು ಹೋಗಿ ಬಳಿಲಿ ಕರಾದ
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಈಗ ತಯಾರಾಗ್ಯದ.
ಅಂತ ಒಟ್ಟೆ ಹಾಲಿಲ್ಲ ಆಕಳಿಗೆ.
ಈ ಜಾತಿಗೆ ಪ್ಯೂರ್ ಸರಿ. ಮೋತಿ ಗೀತಿ ನೋಡ್ರಲ್ಲ ಹೆಂಗೈತಿ ಮೋತಿ.
ಖರೇ ಹಾಲು ಇಲ್ರಿ, ಮತ್ತೆ ಕಟ್ಟಿದ ಆಕಳಿಗೆ.
ಕರೆಕ್ಟ್
ಹಾಂ.
ಕರೆಕ್ಟ್ ನಾವು.
ते नियोजन करता तसं पाहिजे रे पुढचं आता.
ಹ್ಞೂ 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 ಹ್ಞೂ. वासरू तोंड कान सगळं एक नंबर असं. दोन्हीकडे.
याचा नाही नाद होता.
होय होय.
याचा नाद असून असलं तयार करायचं.
नको असल्या वेळेला काय नको.
तर इकडं ये इकडं. काय नाव ठेवलं होतं?
वासरू लागलं गेलं तर वासरू नाव करतो.
हं?
वासरू पत्ता मस्त वासरू.
हां. होय.
तर आता इथनं सगळ्या गोष्टी योग्य माणसाकडून योग्य वेळी आणि योग्य वयात घडत गेल्या पाहिजे.
हम्म.
फक्त नियोजन करता सरांच्या आयुष्यात आता चांगला आला पाहिजे. नियोजन करता चांगला आला की गोष्टी घडल्या म्हणून समजायचं.
खिलारीमध्ये पाणी पिण्यासाठी किती वेळ गेली?